नमस्कार, मी ऐश्वर्या, प्लॅनेट मराठीमध्ये तुम्हाला सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तुम्ही पाहत असाल की आत्ता ही फ्रेम अशी खूप छान भरलेली आणि सुंदर दिसतीये, कारण असे खूप सुंदर आणि छान व्यक्ती आणि कलाकार आत्ता माझ्यासोबत आहेत. त्यांची ओळख मी करून तुम्हाला देणार आहे. तर झाड हा सिनेमा आपल्या भेटीला येतोय आणि झाड या सिनेमाची टीम आत्ता माझ्यासोबत आहे. दिग्दर्शक सचिन, त्यातले लीड दिलीप आणि विलन कैलास आज आपल्यासोबत आहेत. म्हणजे त्यांची स्पेशली मी ओळख करून देणार आहेत की ते बीडचे बाहुबली आहेत, कारण त्यांच्या लुकवरून आपल्याला समजणार आहे. सो येस, आता मी झाड या सिनेमाविषयी आज गप्पा मारणार आहे. तर सगळ्यात आधी मला तुमच्याकडून जाणून घ्यायला आवडेल की म्हणजे मी झाडचे पोस्टर्स पाहते आणि ते खूप असे इंटरेस्टिंग आहेत. तर झाड काय आहे या सिनेमाची गोष्ट?
हां, नमस्कार. झाड चित्रपट का बनवला तर 2013 ते 16मध्ये आपल्या इकडं म्हणजे आमच्या इकडं बीडला दुष्काळ पडला. दुष्काळामुळे सगळीकडं उन्हाचा कडकडाट, पुन्हा प्यायला पाणी नाही, पाणी टंचाई. आणि त्या प्रश्नावरून काय की पीक नाही, पीक आलं नाही, मग शेतकऱ्यांच्या आत्महत्या. मग आत्महत्या का झाली? मग त्या प्रश्नावर खोलवर जाता जाता काही प्रश्न उलगडत गेले. आणि ते प्रश्न कोणते, जसं की दुष्काळ का पडतो तर पीक न आल्यामुळे. ओके, पीक का येत नाही तर पाणी नसल्यामुळे. पाणी का नाही तर पाऊस नसल्यामुळे. पाऊस का नाही तर झाड नसल्यामुळे. आणि झाड का नाही तर ते आपण तोडल्यामुळे. तर मेन म्हणजे काय की झाड तोडल्यामुळे ही सर्व प्रॉब्लेम निर्माण झाले. आणि झाड तोडल्यामुळं जसं की कोरोनासारखा व्हायरस आला, ऑक्सिजनचं प्रमाण कमी झालं, निसर्गाचं संतुलन बिघडलं, पुन्हा रोगराई वाढली. आणि हे सर्व फक्त झाड नसल्यामुळं होतं. तर त्याच कारणामुळं मी आणि माझी the green India team आणि आमचे योगेश भाऊ, योगेश राजपूत यांनी मिळून हा झाड चित्रपट बनवला.
किती डीप डीप विचार आहे हा, की हे का नाही तर हे नाही, त्यामुळे ते नाही. म्हणजे आपण अगदी सहज बोलून जातो की अरे काय दुष्काळ आहे वगैरे काय, पण त्याच्या मुळापर्यंत जाणं फार महत्त्वाचं असतं. आणि पण हे तुम्ही सांगितलं सिनेमाबद्दल आणि त्याच सिनेमातल्या आता कलाकारांकडे मी येईन. स्पेशली आपण जेव्हा ॲक्टर्स असतात ते विविध रोल प्ले करत असतात, पण इथे विशेष गंमत अशी आहे की या सिनेमातला जो लीड आहे तो स्वतः डॉक्टर आहे आणि तो आता इथे ॲक्टिंग करतोय. <laughs> तर मला या समीकरणाविषयी जाणून घ्यायला आवडेल आणि कसं होता तुझा झाडचा एक्सपिरियन्स आणि कसं काय सगळं?
आमचं कॉलेज चालू होतं. कॉलेज चालू असताना हे आमचे मोठे बंधू यांचा कॉल आला की मूवीमध्ये काम करणार. सुरुवातीपासून एक्सरसाइज वगैरे करायची भरपूर छंद, त्याच्यामुळे पर्सनॅलिटी चांगली. ठीक आहे, मग करून घेऊ. हां, कोणता मूवी? तर म्हणजे झाड मूवी. लहानपणापासून आम्ही शेतकरी असल्यामुळे झाडाची पूर्ण माहिती करून घेऊ म्हणलं. पण फर्स्ट टाईम कॅमेऱ्यासमोर, आपण विदाऊट कॅमेरा भरपूर काय बोलू शकतो, पण कॅमेऱ्यासमोर नाही बोलू शकत. त्याच्यामुळे स्टार्टिंगला थोडं डिफिकल्ट गेलं, पण एकदा सवय झाल्यानंतर ते कॅज्युअली वाटू लागलं. अशा प्रकार भरपूर गोष्टी झाल्या, मूवी तयार झाला.
पण मला तुला असं विचारायचं आहे की तू डॉक्टर आहेस आणि आता असं मूवीमध्ये ॲक्टिंग करायची आहे, करून घेऊ असं म्हणून तू ॲक्टिंग पण केली आहेस. पण या दोन क्षेत्रांमधलं तुला जास्त डिफिकल्ट काय वाटलं, डॉक्टर असणं की ॲक्टर असणं?
ॲक्टर असणं, कारण मी डॉक्टर के 4 वर्षापासून शिक्षण घेतलं आणि मी 4 वर्षापासून प्रॅक्टिस करतो, तर त्याला मला भरपूर रस आहे. आणि हे डॉक्टर टू ॲक्टर हे जम्प डायरेक्ट एका ह्याच्यावरून दुसऱ्या कोणावर अशा प्रकारे झालं तर ते डिफिकल्ट जास्त वाटलं. पण एकदा जे सवय झाली नंतर इजी इजी वाटत गेला.
किती सुंदर आणि किती छान तुमचं डेडिकेशन आहे की एका प्रसंगी जॉब पण सोडला, पण हा विषय आणि स्पेशली हा सिनेमा करायचं तुम्ही ठरवलं. आणि खूप कौतुकाची गोष्ट आहे की मी जसं म्हणते की ऐतिहासिक फिल्म, लव्ह स्टोरीज याची लाट वाहत असताना एक वेगळा विषय आणि तो सुद्धा काय म्हणतात ना की तो अगदी तडीस नेणं आणि हे तुम्ही केलं. पण मला असं समजलं आहे की हा जे करणं अजिबात इझी नव्हतं. म्हणजे आत्ताच मला कळलं की तुमचा जॉब पण त्या काळात गेला. तर असे अजून काय काय चॅलेंजेस तुम्हाला या सगळ्या जर्नीमध्ये फेस करावे लागलेत?
याच्यामध्ये चॅलेंज जेणेकरून होतं आमचं, मी जॉब कसा सुटला माझा, चॅलेंज ती सगळ्यात मोठी होती. दुसरं म्हणजे मी कंपनीत गेलो, जनरलशिप होती माझी 9 वाजता आणि कंपनीत गेल्यानंतर मी जॉबला म्हणजे जे आपलं वर्क असतं ते करण्यासाठी गेलो. PCमध्ये लॉग इन असतो, पासवर्ड लॉग इन, ते टाकल्यानंतर डायरेक्ट लॉग इन इनॲक्टिव्ह म्हणून आला आणि नंतर एक 10 मिनटानं कॉल आला, HRमध्ये तुम्हाला बोलवलं आहे, तुम्ही वरती या. मी वरती गेलो आणि वरती गेल्यानंतर डायरेक्ट 5 पॅनल होते, कारण त्या टायमाला आमच्या कंपनीतून जवळपास 70 लोकांना काढलं होतं, जेणेकरून काहीतरी त्यांची मॅकेन्झी टीम आली होती आणि त्याच्यामध्ये ज्यांचं पॅकेज जास्त होतं आणि एक्सपिरियन्स कमी होता अशा लोकांना त्यांनी रिमूव्ह केलं होतं. त्याच्यामध्ये मी पण बसत होतो आणि कंपनीमध्ये असं म्हणजे हे होतं आपलं की जेणेकरून जवळपास 40 ते 45 ब्रॅवो अवॉर्ड जो असतो, एक्सलंट अवॉर्ड, तो आपल्याला होता. आणि लीडर प्लसचा जो एक आमचं फंक्शन असतं, एक 13 ते 14 ब्रँचेस आहेत आमच्या कंपनीचं, तर त्या ह्याच्यामध्ये पहिला नंबर आला होता आपला. तर तेवढं करूनसुद्धा कंपनीवाल्यांनी म्हणजे त्या दिवशी शेवटचा दिवस होता आणि त्यांनी डायरेक्ट टेबलवर बसून लगेच एक्सपिरियन्स लेटर आणि रिलीव्ह लेटर दोन्ही हातात दिलं. तर त्या टायमाला ज्यावेळेस ते एक्सपिरियन्स लेटर आणि रिलीव्ह लेटर हातात आलं, तर अक्षरशः जे लोक जात होते घेऊन लेटर, तर त्या लोकांच्या डोळ्यात पाणी होतं की कारण काय आहे की 10 ते 12 वर्ष जॉब करायचा आणि अचानक जर कुणाला जर बाबा डायरेक्ट आला आहे, त्याला न सांगता जर लेटर हातात दिलं तर तू म्हणजे ती सिच्युएशन जी असते ती वेगळीच राहते. मग ते लेटर घेतलं आणि तिथून निघताना जे आमचे HR होते किंवा आमचे जे क्वालिटी हेड होते त्यांना एकच बोललो की म्हणजे सर म्हणलं जे प्लॅन्ट आहे त्या प्लॅन्टची व्हॅल्यू किती म्हणलं त्यावेळेस. तर त्यांनी मला एक 4000 करोड सांगितली होती. आणि त्यावेळेस मी उठून निघताना त्यांना म्हणलं इथून पुढं आणखीन 10 वर्षानं 4000 करोड कमी होईल त्यावेळेसच तुम्हाला कॉल करेल. आणि ते लेटर घेतलं आणि रूमच्या बाहेर पडलो. कारण काय आहे की कुठंतरी आपल्याला काहीतरी सॅक्रिफाईस करायचं म्हणलं तरी आपल्यामध्ये काय मोटिवेट येईल, कारण मी चार चौघात जर बोललो तर ती गोष्ट करण्यासाठी तेवढं स्ट्रगल करावं लागेल, तेवढा एफर्ट द्यावा लागेल. आणि तिथून मी निघलो आणि डायरेक्ट मग आमचे जे प्रोड्युसर आहेत योगेश भाऊ त्यांच्याकडे गेलो आणि आम्ही आमचं मूवीचं तर चालूच होतं त्यावेळेस, पण आणखीन त्याच जोरात किंवा त्याच उत्साहानं आम्ही हा चित्रपट केला. म्हणजे हा खूप मोठा स्ट्रगल होता जॉब की झाड, तर ते झाडच आज तुमच्यासमोर आहे.
क्या बात आहे! म्हणजे आज तुमचे HR आणि तुमच्या टीममधले जे सगळे तुम्हाला पाहत असतील तर त्यांना नक्कीच हे खूप छान तुमच्याकडून हा मोमेंट आहे की आज त्यांना तुम्ही इथे दिसताय. आणि आपण असं म्हणतो ना की आजकाल की अरे वेळ मिळत नाही आहे हे करायला ते करायला, पण जे वेळ असतो ना की नाही हे करायचंच आहे आणि ते तुम्ही करून दाखवलं आणि आज तुम्ही तुमची कलाकृती घेऊन आज सगळ्यांसमोर उभे आहात आणि ही खरंच खूप मोठी गोष्ट आहे आणि ही अगदी सहज शक्य नाही आहे. सो खूप स्ट्रगल आणि खूप डेडिकेशन आहे तुमचं आणि त्यासाठी खरंच खूप कौतुक आहे. पण आपण नेहमी असं म्हणतो की झाडे लावा झाडे जगवा, म्हणजे ह्या दोन ओळी आपण शाळेपासून ऐकत येतो आणि त्याचं कधी कधी ना आपण फक्त म्हणतो, पण जे या गोष्टीची तीव्रता अगदी जवळून पाहत नाही त्यांना कदाचित ते माहीतही नसतं. तर ह्या दोन ओळींसाठी काय सांगाल आज की आज या दोन ओळी प्रत्यक्षात किती महत्त्वाच्या आहेत की झाडे लावा झाडे जगवा?
आपण जसं जेवण करतो त्यापेक्षा हे झाडं आपल्याला महत्त्वाचे. आपण मुलाला जर जन्म दिला तर मुलाचं संगोपन कसं करतो? लहान आहे, त्याला मोठा झाला आहे, त्याला शिक्षण काय पाहिजे, तो स्टेबल झाला पाहिजे. त्याचप्रकारे झाडाचं सुद्धा आहे.
एक तर माणूस माणसाला साथ देत नाही, पण झाड आपले साथ कधी सोडत नाही. झाड आपल्याला पूर्ण ऑक्सिजन देतं, अन्न देतं, निवारा देतो. तसं मुंबईमध्ये झाडाची एवढी आवश्यकता लागत नाही. खेड्यापाड्यामध्ये जर ऊन पडलं, शेतात गेलात तर माणूस झाडच बघतं, झाडाची सावली बघतं की झाड कुठे. तिथं गेल्यानंतर त्या झाडाखाली बसल्यानंतर ती झाडाची छाया आहे, तो जो आनंद आहे तो कुठंच भेटू शकत नाही. आम्ही फक्त मूवीमध्ये झाडाला वाचू कसं, एक पाटील असतो की एक फक्त झाडं तोडत असतो आणि त्याचा व्यवसाय करत असतो आणि त्यांचे हे राईट हँड असतात तोडण्यासाठी. त्यांच्यासोबत आमची कसरत आहे की आम्ही झाडाला कसं वाचवू. आम्हाला त्याच्यामध्ये झाड बोलतं की आमच्यासोबत एक आप्पा आहे आणि एक सँडी. आप्पाला झाड बोलतं की आम्ही त्याच्याकडे झोपलेलं असतो, झाड म्हणतं आप्पा मला वाचवा. काय आप्पा मला वाचवा, मला तोडू नका, मला मारू नका, मी तुम्हाला अन्न देईन, श्वास म्हणजे ऑक्सिजन देईन, निवारा देईन, फक्त तुम्ही मला तोडू नका. तुम्ही जर मला तोडलं काय कालांतरानं तुम्हाला सुद्धा ती हे करावं लागेल. अशा प्रकारे आम्ही पूर्णपणे झाडाला वाचवण्यासाठी हा मूवी केला आहे. आणि मूवीमध्ये फक्त आम्ही ॲक्टरच म्हणूनच नाही, तर आमच्यामध्ये समजा सिनियर सिटीजन जे होते त्यांना जे समजा आणि राहायला हॉटेल जे होते तर अन्न जे आहे, जेवण वगैरे जे आहे ते पूर्ण आपण घरूनच केलं होतं. कारण बाहेरच्या जेवणापेक्षा घरचा जो अन्नाचा स्वाद आहे ते कुठंच भेटू शकत नाही. बाहेर फक्त आपल्याला तेलकट तिखट मसालेदार भेटू शकतं, पण घरची चव कुठंच भेटू शकत नाही. तर आम्ही संध्याकाळी 11-11 वाजेपर्यंत त्यांना डबे पोच करायचे. नंतर आम्ही रूमवर जायचं, नंतर आम्हाला स्क्रिप्ट यायची, आम्ही थोडी वाचायची, झोपायचं, सकाळी 5ला उठायचं, डबल ते डबे जमा करायला जायचं, ते घेऊन जायचं, घरी द्यायचे. आणि जे लोकं समजा सेट होते त्या लोकांसाठी नाश्ता, चहा वगैरे. आणि ज्यावेळेस समजा आम्हाला म्हणतात तुमचं आता आहे, तर गाडीमध्येच कपडे असायचे, कपडे चेंज करायचे आणि ऑन the spot आम्ही ॲक्टिंगसाठी तयार व्हायचं. एवढं स्ट्रगल आहे ना की आम्ही सांगू शकत नाही. भरपूर म्हणजे भरपूर, आणि एकाच नाही, पूर्ण टीम जे आहे ना आमचं पूर्ण गावच आहे. म्हणजे आम्ही अक्षरशः असं शूट ज्यावेळेस संपला होता ना, एक पण माणूस असं नव्हता की ते रडत नव्हता. एक म्हणजे असं मूवीमध्ये होत नाही सहसा, एक पण माणूस नव्हता की तो रडत नव्हता. पूर्ण लोकांच्या असं डोळ्याला अश्रू होते. ज्या दिवशी गावामध्ये शूट असायचा ना त्या दिवशी गावातला एकही शेतकरी रानामध्ये जायचा नाही. पूर्ण गावाचा आम्हाला सपोर्ट होता, पूर्ण गावाचा, की गावामध्ये काहीतरी नवीन होते. अशा प्रकारे प्रयत्न आहे, सक्सेस होईल.
तुमच्याकडून मी यावर नक्कीच बोलेन, पण मला तुमच्याकडूनही ऐकायचं आहे की झाडे लावा झाडे जगवा यावर तुमचं काय मत आहे आणि ते किती महत्त्वाचं आहे आज पण.
झाडे लावा झाडे जगवा हे आपण लहानपणीपासून शाळेमध्ये बघितलेलं आहे. आम्ही तर लहान शाळेत असताना झाडे जून महिन्यामध्ये, जुलै महिन्यामध्ये आम्हाला सर द्यायचे, एक एक झाड घ्यायचं आणि शेतात लावायचं आम्ही.
आता सचिन सर तर मला म्हणले आपलं पिक्चरमध्ये तुमची भूमिका आहे विलनची आणि ती आहे झाडं तोडायची. तर तसं जर पाहिलं तर मी शेतकरी ॲक्च्युली. म्हणलं आता भूमिका तर दिली मला, पण झाडं तोडायची म्हणलं जरा खूप म्हणजे वाईट वाटतं. पण माझं असं म्हणणं आहे की या पिक्चरमधून असं आम्ही दाखवलेलं आहे की झाडं जर असतील तरच आपलं म्हणजे ही सोय. तुम्हाला जर सांगायचं झालं तर आता 2000 पासनं झाडं कमी झाली शेतामध्ये. शेतामध्ये झाडं कमी होण्याची कारण म्हणजे शेतकरीच आहे. स्वतःची कुऱ्हाड स्वतःच्या पायावर मारून घ्यायला लागला आहे. झाडं कमी झाली, झाडं कमी झाल्यानंतर उष्णता वाढत गेली, म्हणजे तापमान सेल्सिअसमध्ये वाढत गेलं. याचा परिणाम पूर्ण म्हणजे हवामानावर व्हायला लागला. ज्या वेळेला पाऊस पाहिजे त्या वेळेला पाऊस पडत नाही आणि शेतकऱ्यांचं पीक तोंडावर आलं की पाऊस पडतं. याचे फक्त आपण शेतकरी जबाबदार आहे, दुसरं कुणीही नाही. आणि यातलं यात तर आत्ता शासन बघतं की झाडांसाठी खूप म्हणजे अनुदान देतं आहे. मग मला एक शासनाला सांगायचं आहे की जून महिन्यामध्ये आणि जुलै महिन्यामध्ये मोठे मोठे नेते येतात, खड्डे खाणतात, फोटो काढतात, फोटो काढायपर्यंत झाड ते खड्ड्यात टाकतात आणि नंतर जातात. ते झाड दुसऱ्या वर्षी राहत नाही. जेवढा कोट्यवधी रुपये खर्च केला जातो झाडावर, ते झाड जगत नाही. मला काय म्हणायचं आहे की जर आपलं आज बाळ जन्माला आलं तर आपण निर्णय घेतो की आपलं बाळ कोणत्या शाळेमध्ये टाकायचं, त्याला काय पुढं बनवायचं, हे जसं घेतो तसं आज आपण झाड लावल्यानंतर ह्याला कोणतं झाड लावायचं, कोणतं फळ देतं आहे आणि त्याला कसं मोठं करायचं, हे जर आपण कुठंतरी केलं तरीच म्हणजे आपण जिवंत येतं. पाठीमागं तुम्ही बघितलं की 19मध्ये 20मध्ये कोरोना आला, सगळी लोकं सिटीमध्ये राहणारे गावाकडं पळायला लागले आणि उन्हाळा पडला की झाडाखाली बसायला लागले. यांना पत्र्यामध्ये ह्याच्यामध्ये आता खेड्याकडं तर AC नसतीच. आता जसे मुंबईला AC तशी खेड्याकडे AC नसती. पहिलं झाड बघतात. मग झाडाचं महत्त्व एवढं खूप मोठं आहे. तर मग सगळ्यांनी मिळून मी तर म्हणतो प्रत्येक घरात जर 5 माणसं असतील तर 5 झाडं लावायलाच पाहिजेत. आणि खूप म्हणजे झाड लावून म्हणजे आपलं सर म्हणले त्याप्रमाणे the green India असं म्हणजे फुलवलंच पाहिजे भारत.
एकदा तुमच्या वेळ स्टाईलनी सांगा ना, झाडं लावा झाडं जगवा.
विलेज स्टाईल म्हटलं तर झाडे लावा झाडे जगवा, नाही लावले तर फटके.
मजा मजा. आणि बरं, काही धमाल किस्सा वगैरे घडलाय का शूटिंग? कारण आता मला कळलं की किती घरचं वातावरण होतं आणि सगळेजण रडले, इमोशनल झाले. आणि खूपदा ना असं होतं की सिनेमा बनवण्याचं एक वेड असतो. सो माणूस कसंही करून सिनेमा बनवतो आणि तो एक्सपिरियन्स असतो. पण इथे झाडाचं वेड होतं म्हणून हा सिनेमा बनला गेला. त्यामुळे इतर सिनेमांपेक्षा हा सिनेमा आणि त्यामागचा स्ट्रगल खूप वेगळा आहे, प्रयत्न खूप अगदी जेन्युइन आहेत. पण या सगळ्याच दरम्यानमध्ये एखादा असा किस्सा ज्याने अगदी खूपच धमाल आली आणि जो सगळ्यांना लक्षात राहील, असा एखादा काही किस्सा घडलाय का?
तर आमचे पिक्चर म्हणजे शूटिंग चालू असताना आमचा किस्सा होता की मग फाईट चालू असते आमची शेवटची, मग ती एक म्हणजे आम्ही झाडीमध्ये केलेली. तर या फाईटमध्ये म्हणजे लहान म्हणजे शाळातली मुलं पण दाखवण्यात आलेली आहेत. मग मुलांकडं हत्यारे काय असायची की आमच्या म्हणजे गँगला मारण्याकरिता, म्हणजे डाकूनला पेन्सिल, पेन, कर्कटं हे म्हणजे त्यांचं साहित्य असायचं. मग आता फाईट, आता शेवटी आता कोणत्याही पिक्चरमध्ये बघा शेवटी हिरोच जिंकतो. मग ते आता आम्हाला तिथं मग मार दिलीपरावांचा मार आम्हाला शिवचा. तर मग तिथं म्हणजे ॲक्च्युली काय झालं, एक जण असा झाडावर चढला, तर आम्ही मुलांना खूप ट्रेनिंग दिली होती की बाबा ते कर्कटं जे आहे ते घुसवायचं नाही. तर मा दुराणी म्हणून जो माझ्याकडं काम करणार असतो तो झाडावर चढतो, पण ते ॲक्च्युली मुलगा चौथीचा होता वाटतं बहुतेक, आला आणि कर्कट घुसवलं त्याला. मग तिथं एक आमचं अर्धा तास शूटिंग बंद पडलं. म्हणजे एवढा लहान मुलं होती, एवढा म्हणजे किस्सा झाला ना आमच्या पिक्चरमध्ये, भरपूर हसायचे सगळे. नवीन ॲक्टर काहीच म्हणजे माहीत नव्हतं, जसं सांगेल तसं. पण ठीक आहे, मोठे तरी ऐकतात, पण मुलं थोडीच, मुलं ती माकडा घरची फुलं म्हणले असते. <laughs> असा किस्सा झालेला म्हणजे.
तुम्ही आज खूप छान गप्पा मारल्यात आणि झाड या सिनेमाविषयी आम्हाला खूप सारी माहिती दिलीत. सो पुन्हा एकदा तुम्हा सर्व टीमला आणि झाड या सिनेमाला खूप साऱ्या शुभेच्छा. आणि झाड हा सिनेमा नक्कीच प्रेक्षकांनी सिनेमागृहात येऊनच पाहावा असं मी सांगेन. आणि पुन्हा एकदा thank you so much.